राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा निवडणूक आयोगाकडून करण्यात आली आहे. येत्या दोन डिसेंबरला राज्यात नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकीसाठी मतदान होणार आहे, तर तारीख तीन तारखेला मतमोजणी होणार आहे. दरम्यान आता उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. इच्छुकांना उमेदवारी जाहीर करताना सर्वच पक्षांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. इच्छुक उमेदवाराला जर उमेदवारी मिळाली नाही तर तो इतर पक्षात जाऊ शकतो, याचा फटका आपल्याला निवडणुकीत बसू शकतो अशी भीती सर्वच पक्षांना आहे. त्यामुळे ही निवडणूक अनेक ठिकाणी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर नाशिकमधून मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे नाशिकमध्ये शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती इगतपुरीमध्ये शिवसेना शिंदे गटाला खिंडार पडला आहे. युवा सेना तालुका उपाध्यक्ष, शहराध्यक्ष, उपशहराध्यक्ष यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी पक्षाचा सामूहिक राजीनामा दिला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार निवडणूक प्रक्रियेत विश्वासात न घेता परस्पर उमेदवारी दिल्याने हे पदाधिकारी नाराज आहे. उमेदवारी जाहीर करताना पक्षात काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा विचार झाला नाही. ऐनवेळी पक्षात प्रवेश केलेल्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आम्ही दोन वर्षापासून पक्ष उभारतोय, मात्र यांनी ऐनवेळी पक्षाच्या हिताचे राजकारण न करता स्वार्थाचे राजकारण केल्याचा आरोप राजीनामा दिलेल्या पदाधिकाऱ्याकडून शिवसेनेच्या काही वरिष्ठ नेत्यावर करण्यात आला आहे. दरम्यान सर्व पदाधिकाऱ्यांनी आता जिल्हाध्यक्ष डी जी सूर्यवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश केला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार येथील काही जणांना ठाकरे गटाकडून उमेदवारी देखील देण्यात आली आहे. दरम्यान ऐन निवडणुकीच्या तोंडावर आज शिवसेना शिंदे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर होणारे हे पक्षप्रवेश सर्वच पक्षासाठी आता डोकेदुखीचा विषय ठरत आहे. नाराज इच्छु इच्छुकांची समज काढताना पक्षातील वरिष्ठ नेत्यांची मात्र तारेवरची कसरत सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत या कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केल्यामुळे इगतपुरीमध्ये आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.